श्री स्वामी समर्थ. एक भक्त रोज स्वामींकडे प्रार्थना करायला जायचा, पण त्याच्या प्रार्थना नेहमी तक्रारींनी भरलेल्या असायच्या. मला हे द्या, ते द्या, हे नको, ही समस्या सोडवा, हा त्रास कमी करा. पण एवढं करूनही, इतकं भरभरून बोलूनही त्याचं मन मात्र काही स्थिर नव्हतं. एक दिवशी असंच तो स्वामींच्या मागे बसला होता आणि त्याच्या मनात एक प्रश्न आला की मी स्वामींना एवढं बोलतो, मग स्वामी माझं कसं ऐकत असतील? त्या रात्री त्याच्या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ आले आणि ते त्याला म्हटले की मनुष्य फक्त बोलतो आणि उत्तर आमच्यावरती टाकतो, पण जर मन शांत असेल तर उत्तर आपोआप भेटतं. हे शब्द त्याच्या मनामध्ये खोलवर गेले आणि दुसऱ्या दिवशी त्याने स्वामींना काहीही मागितलं नाही. फक्त शांत बसून मनापासून श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण केलं. आणि काही दिवसातच त्याची बरेच असे प्रश्न सुटले ज्याच्यासाठी तो महिनोन महिने झटत होता. आणि त्यावेळी तो स्वामींना म्हणाला की स्वामी, मी इतकं बोलत राहिलो की तुमचं उत्तर मला ऐकूच आलं. श्री स्वामी समर्थ.